नमस्कार, मी Gajanan Jadhao. सोमवारी सतरा तारखेला दिलेल्या अंदाजानुसार दिनांक वीस आणि एकवीस म्हणजे गुरुवार आणि शुक्रवारी पूर्व विदर्भात आणि लगतच्या मराठवाड्यात ढगाळ वातावरण राहील. यामध्ये भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, नागपूर, हिंगोली, परभणी, नांदेड या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण राहील आणि तुरळक ठिकाणी हलक्या वादळी पावसाची शक्यता आहे. मात्र हा पाऊस फार मोठा नसेल. पावसाचा अंदाज वर्धा, यवतमाळ, गोंदिया, भंडारा या जिल्ह्यांमध्ये तुलनात्मक इतर ठिकाणांपेक्षा जास्त ठिकाणी पाऊस होऊ शकतो. मात्र तुलनात्मक तुरळक जागीच पाऊस असेल व मोठा पाऊस नसून हलक्या पावसाच्या, वादळी पावसाच्या, मेघगर्जनेसह पावसाची शक्यता या ठिकाणी नाकारता येत नाही.